नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय चना डाळीचा झुणका. त्याच्यासाठी चना डाळ रात्रभर भिजत ठेवली होती, तर सकाळी तिला धुवून घेतलेला आहे. दोन पाण्याने चाळणीमध्ये निथळत ठेवली. आता या डाळीला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता वाटायचं आहे, कारण हा झुणका एकदम सुका असतो. चना डाळ मिक्सरमध्ये वाटतानाच चवीनुसार आपण त्याच्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या वाटायच्या आहेत. पाणी घालायचं नाही. मिक्सरचं झाकणमध्ये खोलून या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने जी डाळ मिक्सरच्या भांड्याला वरती लागते ती आतमध्ये काढून घ्यायची आणि चालू बंद चालू बंद करत असं मिक्सरला ही पूर्ण डाळ आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ती या पद्धतीने वाटून घेऊ शकता. ही आपल्याला जाडी भरडी अशी वाटून घ्यायची आहे. सगळीच आता चना डाळ आपली वाटून झालेली आहे. कढईमध्ये 3 चमचे तेल घालायचं, जे तेलाची पळी असते ती. कढीपत्ता घालायचा, मोहरी हवी असेल तर घालू शकता. मी येथे फक्त जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. आता हा झुणका करताना भरपूर कांदा घालायचा. 2 मोठाले कांदे मी चांगले बारीक कापून घालून घेतलेत. हा कांदा आपल्याला लालसर करायचा नाही, तर कांदा तेलामध्ये टाकलेला आहे. आता याच्यामध्ये थोडासा ओवा मी हातावर चोळून घातला आहे आणि हिंग घातलेला आहे. थोडासा परतून घ्यायचा अर्धा मिनिट. आणि आता याच्यामध्ये पावडर मसाल्यांमध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातली आणि एक छोटा मोठा चमचा पण फुल चमचा लाल तिखट घातलेला आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या देखील घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता याच्यामध्ये वाटून घेतलेली चणा डाळ आपण घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता येथे मोठी कसरत म्हणजे हा जो झुणका आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा, कारण ही जी वाटलेली चणा डाळ आहे ती लगेचच कढईला खाली लागते. तर त्याच्यासाठी आपण तेलही थोडंसं जास्त घातलेलं आहे आणि कांदा आपल्याला जेवढी आपली चणा डाळ आहे वाटून घेतलेलं वाटण त्याच्या अर्धा तरी कमीत कमी कांदा घालायचा आहे, नाहीतर हा झुणका खाताना थोडा सुका सुका वाटतो, म्हणून कांदा जेवढा घालाल तेवढी चव छान येते. तर आता इथे कसरत आहे, छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती आपल्याला या झुणक्याला वाफेवरती शिजू द्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झालं की झाकण ठेवायचं. परत अर्ध्या मिनिटाने लगेच चेक करायचं. मंद आचेवरच वाफेवरच आपल्याला या झुणक्याला शिजू द्यायचं आहे. मोठा गॅस केला तर हा झुणका कच्चा राहील आणि खाली करपला जाईल. करपू नये म्हणून अर्ध्या मिनिटाच्या आत लगेचच चेक करायचं, मिक्स करून घ्यायचं, खालची बाजू वरती करायची, खाली कढईला लागता कामा नये म्हणून फक्त मिक्स करायचं, झाकण ठेवायचं, मिक्स करायचं, झाकण ठेवायचं. म्हणजेच अर्ध्या मिनटाच्या आत, कमीत कमी अर्ध्या मिनटाला किंवा अर्ध्या मिनटाच्या आत तुम्हाला हा जो झुणका आहे तो सारखाच हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली कढईला लागू शकतो. हलवून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं, कारण आपल्याला झुणका वाफेवरच करायचा आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं, झाकण ठेवायचं. 15 मिनिट तरी आपल्याला हा झुणका झाकून ठेवून वाफेवरती शिजून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवायचा आहे, नाहीतर खाली करपू शकतो. आणि आपला झुणका तयार झाला आहे कसं ओळखणार, तर आपण पहिल्यांदा जी चणा डाळ वाटून कढईमध्ये घातली तेव्हा ती एकदम चिकट चिकट होते. जसं तुम्ही त्याला वाफेवरती शिजवाल, अर्ध्या अर्ध्या मिनिटाने चेक कराल, मिक्स कराल आणि पुन्हा झाकण ठेवाल. असं तुम्ही 10 ते 15 मिनिट कराल. 12 मिनिटात देखील सफिशियंट आहे, पण 15 मिनिट या पद्धतीने सुटा सुटा असा तुमचा एकदम छान असा झुणका तयार होतो. अतिशय चविष्ट हा झुणक्याचा प्रकार आहे. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.